नमस्कार मंडळी, बघा आपण आंबोली घाटामध्ये थांबलेले आहेत नाश्ता करायला. काका आपलं अनिल मामा.
अनिल मामा.
इकडं आपले साई दादा, साईराम बसलेत.
साईराम.
साईराम.
ओम साईराम.
आता इथं थोडं आपलं जरा थोडं नाश्ता करायचं म्हणजे भजे, आंबोली घाटामध्ये कांदा भजे स्पेशल, थोडी मकाचे कणसं, थोडे आपल्या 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 परीने थोडे चवीसाठी खाते. आणि नाश्ता करायला बसलाय. खासियत खासियत कशाची मामा जास्त? कांदा भजी.
कांदा भजी एक नंबर.
कांदा भजी एक नंबर.
आणि आम्ही साबुदाणे वडे खातोय.
आम्ही हा मामा जाऊ द्या, ते मामाली साबुदाणावडी त्यांनी जरा आज उपास आहे. उपास कशाला मोडताय मला आमच्यामुळं? तुमचे तुम्ही आपलं फराळाचं घ्या, मग नको तसं. हा बघा, तुम्हाला घाट बी दाखवतो. इकडे बघा काय झालं मित्रांनो, प्रवास असल्यामुळं इकडे बघा खोल आहे, लवकर दिसत नाही. भरपूर इकडे अशी दरी आहे, हॉटेल तर मध्ये बसलेला आहेत. असा एरिया आहे बघा इथला, असं बघा. आणि इथलं बसल्यावर एक असं आहे, हवा इकडली जी हवा येते वनस्पतीला घासून, तर त्या हवेमध्ये एक अशी ऊर्जा आहे. आणि तुम्ही जर वनस्पतीमध्ये जर दाट गेला, नुसतं जाऊन उभारला तर शरीरातून घाम निघतोय. म्हणजे जे काय खराब द्रव्य आहे शरीरातलं, खराब वायू गेलेला, खराब काय खाण्यात गेलेलं, ते तुमच्या शरीरातून आपोआप निघतं बाहेर. जर वातावरणात गेला तिथं जर वनस्पतीचं काही झऱ्याचं पाणी प्याला आहे तरी बी तुमच्या लिव्हर किडन्या साफ होत्यात. एवढ्या वनस्पतीमध्ये पावर आहे. त्याच्यामध्ये काही चांगल्या वनस्पती, काही वाईट वनस्पती आहेत, ती मिक्स एक अमृतासारखं पाणी पण राहतं. बघा असं ही <laughs> एरिया आहे. रामकृष्ण हरी माऊली.